ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकदा अहमदाबादवरून एक दक्षिणीबाई महाराजांच्या दर्शनाला निघाली. रिक्त हस्ते गुरुदर्शनाला जाऊ नये म्हणून तिने भिजवलेले मूग बरोबर घेतले. पण दीर्घ प्रवासात त्या मुगाला मोड आले. मोठ्या प्रेमाने तिने ते महाराजांपुढे ठेवले. तर स्वयंपाक करणारी बाई सर्वांसमक्ष रागावून तिला म्हणाली, आता या मुगाचा काय उपयोग? ते ऐकून त्या बाईला खूप दुःख झाले. पण महाराजांनी त्या साध्वीचा भाव ओळखून ते मोडाचे मूग स्वतःकडे ठेवून घेतले. दुपारी ते सर्व साफ करून एका भक्ताकडे दिले आणि म्हणाले, हा देवाचा रात्रीचा नैवेद्य. ते पाहून बाईला आनंद झाला. लोक एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. तेव्हा महाराज हसून त्या बाईला म्हणाले, तुमचा नैवेद्य देवाला पावला बरं. नर्मदेच्या पैलतीरी राजपिपळा गावी एक सरकारी अधिकारी राहत होते. त्यांची पत्नी धार्मिक आणि संस्कारी होती. पती मात्र कुलधर्म कुलाचार ह्या मर्यादेत राहणारा होता. बाईंना महाराजांच्या दर्शनाची इच्छा होती. रोज राजपिपलावरून गरुडेश्वरला डाक घेऊन जाणाऱ्या पोस्टमनकडे आपल्या पर्सातली फुलं आणि भाज्या त्या बाई द्यायच्या. जाण्यापूर्वी पोस्टमनला जेवणही द्यायच्या. त्यामुळे पोस्टमन आनंदी होता. आपसुकच त्याची सेवा घडत होती. त्या सगळ्याला तिच्या पतीची मान्यता होती. गरुडेश्वरला रोज पूजेला ताजी फुलं, भाज्या मिळायच्या. पत्नी पतीला विनंती करायची, आपण महाराजांच्या दर्शनाला जाऊया का? पण त्याच्या मनात भीती होती की जर महाराजांनी दत्त उपासना करायला सांगितली तर? एक दिवस सरकारी कामानिमित्त ते गरुडेश्वरला आले. काम संपल्यावर भक्तिभावाने दर्शनाला आले. दर्शन घेतलं तर बोलण्याच्या ओघात महाराजांना कळलं, रोज ताजी फुलं भाज्या पाठवणाऱ्या बाईंचे हे यजमान आहेत. स्वामी महाराजांनी त्यांना जवळ बोलवून श्री देवी महात्म्य स्वमुखे समजावून सांगितलं. कुळात चालत आलेली देवीचीच उपासना करा, त्यामुळे कल्याण होईल असेही सांगितले. मनाजोगती उपासना मिळालेली पाहून त्यांचीही भीती पळून गेली आणि महाराजांविषयी आदर भक्ती निर्माण झाली.
एकदा पती पत्नी भेटीला आले तर त्या दिवशी पुराणात स्वामी महाराजांनी स्त्री धर्माचे निरूपण केले. पुराण संपल्यावर महाराज स्नानाला निघाले तर बाई पाठी आल्या. चरणी मस्तक ठेवलं आणि म्हणाल्या, क्षणभर थांबता का? यांना घेऊन येते. बाईंच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून महाराज थांबले. दोघा पती पत्नींवर कृपा केली. बाई पोस्टमनला जे अन्न घालत होत्या तेच नैवेद्य म्हणून देवाला रुजू होत होते. कारण देवाच्या राज्यात भाव महत्वाचा, भावाला मोल नाही. नागपुरात एक ब्राह्मण एका श्रीमंत गृहस्थाघरचा पुजारी होता. महाराजांची कीर्ती ऐकून दर्शनाची इच्छा झाली, पण पत्ता माहीत नव्हता. काही कामानिमित्त पोस्टात गेला होता तर पोस्टमन पत्र काढत होता. मोठ्याने वाचून सांगत होता. त्याच्यावरून ह्याला कळले महाराज गरुडेश्वरला असतात. पत्ता तर कळला, पण एवढ्या लांब जायचे कसे? यजमानाला विनंती केली तर त्याने रजा देऊन वाटखर्चाला पैसेही दिले. गरुडेश्वरला आला तर महाराज माध्यान्ह स्नानाला चालले होते. त्याने आपले सगळे कपडे उतरवून स्पर्शदर्शन घेतले. तर महाराजांनी खुणेने त्याला पाण्यात उतरायला सांगितले. तेव्हा महाराजांच्या खाली प्रवाहात स्नानाचे भाग्य त्याला मिळाले. कर्मगती संपली. दत्तजयंतीचा उत्सव आला. पुजाऱ्याला वाटलं गुरुचरित्राचं पारायण करावं, पण त्याचा नियम होता ताक आणि भुईमुगावर उपवास करायचा. ते इथं कसं जमेल? तरी पारायणाला बसला. पहिल्या दिवशी पारायण संपवून दर्शनाला आला तर महाराज म्हणाले, शेजारी जा, तिथे ताकाची सोय होईल. सप्ताह पार पडला. दत्तजयंती दिवशी महाराज आणि शंकराचार्य भिक्षेला निघाले. तेव्हा याच्या मनात विचार आला, मला स्वयंपाक करता येत असता तर मी पण भिक्षा वाढली असती. तर महाराजांनी जवळ बोलवून नेहमीच्या घरातून ताक घेऊन यायला सांगितले. त्याने ते आणून महाराजांपुढे ठेवले. तर स्वामी महाराज म्हणाले, आता ते आम्हाला भिक्षा म्हणून वाढ. ती ताकाची भिक्षा महाराजांना घालून ब्राह्मण धन्य झाला, कृतकृत्य झाला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.